तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
स्वच्छता पंधरवाडा निमित्त जळगाव नगर परिषदच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन. भारत सरकारच्या स्वच्छ भारत अभियानांतर्गत सतरा सप्टेंबर ते दिनांक दोन ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता पंधरवडा राबवण्यात येत आहे. त्यानिमित्ताने जळगाव जामोद नगर परिषदेतर्फे शहरामध्ये भव्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शहर स्वच्छ, सुंदर व निरोगी ठेवण्यासाठी नागरिकांच्या सक्रिय सहभागातून विविध स्पर्धा व कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या उपक्रमाअंतर्गत नगर परिषदेचे सर्व अधिकारी व कर्मचारी दररोज दोन तास श्रमदान करून शहरातील विविध भागात स्वच्छता मोहीम राबविण्यात आहेत. एक धाव स्वच्छतेसाठी या घोषवाक्याखाली सर्व वयोगटातील नागरिकांसाठी मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन एकवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आले आहे. तसेच स्वच्छतेचा संदेश नवदुर्गा उत्सव मंडळाकरिता कलात्मक रांगोळी स्पर्धा, स्वच्छ शाळा व महाविद्यालय स्पर्धा, शैक्षणिक संस्थांमध्ये स्वच्छता व स्वच्छ वातावरण निर्मिती करणे, शहरातील हॉटेल्स व भोजनगृहांमध्ये स्वच्छतेच्या निकषानुसार निवड करणे असे विविध उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती नगरपालिका प्रशासनाकडून देण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.